पिंगळी बुद्रुक इथं खळबळ, चैतन्य बेकरीच्या मालकानं घेतला गळफास. माण तालुक्यात खळबळजनक घटना. माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक गावात शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली असून चैतन्य बेकरीमध्ये एका अठ्ठावीस वर्षीय तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिवराज बाजीराव जाधव, वय वर्ष अठ्ठावीस, मूळ राहणार रणसिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार पिंगळी बुद्रुक असं मयत तरुणाचं नाव आहे. दुपारी सुमारे बारा वाजून सत्तावीस मिनिटांच्या सुमारास चैतन्य बेकरीमध्ये शिवराज जाधव यांनी रस्सीच्या सहाय्यानं लोखंडी अँगलला गळफास घेतल्याची घटना घडली. काही वेळातच हा प्रकार उघडकीस येताच परिसरात भीतीचं व तणावाचं वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. मयताची माहिती त्यांचे मामा सुरेश मारुती जगदाळे यांनी दिली असून दहिवडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू रजिस्टर क्रमांक चार ओब्लिक दोन हजार सव्वीसनुसार बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत नोंद करण्यात आली आहे. मयताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पंचनामा करण्यात आलाय. या आत्महत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून या घटनेचा सखोल तपास दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार पी ए खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तरुणाच्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून पिंगळी बुद्रुक परिसरात शोककळा पसरली आहे. न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.